की सध्याचं सरकार जे आहेत हे बैलपुत्र आहेत, बरं का. यांचा बाप बैल आहे. यांचा बाप बैल असल्यामुळे या सरकारचा त्यांची बुद्धीही बैलाची आहे. ही बैलबुद्धीचे लोक आहेत. काही तैलबुद्धीचे असतात, काही बैलबुद्धीचे आहेत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दुसरं काही काम नाहीये. हा? आम्ही गोमातेला मानतो, आम्हाला सांगायची गरज नाही. पण या गोमातेच्या ज्या कतली भाजपा शासित राज्यामध्ये होत आहेत अनेक ठिकाणी गोमांस भक्षण, त्याच्यावर जरा सांगा ना. गोव्यामध्ये गोमांस वरती विक्रीवर बंदी नाही, अरुणाचलमध्ये नाही, अनेक राज्यात नाही. राज्यमाता करून गाईला तुम्ही गाईचं रक्षण कसं करणार? खरं म्हणजे गाईच्या दुधाला भाव द्या. शेतकऱ्यांनी जो दुधासाठी जो संघर्ष चाललाय दुधाच्या भावासाठी, हा, त्याच्यावर चर्चा करा, त्याच्यावर बोला. पण ज्यांचा बापच बैल आहे आणि ज्याची बुद्धी बैलाची आहे त्यांच्याकडनं का अपेक्षा करणार? त्याच्यामुळे असे फंडे निवडणुकीसाठी करतात. दिल्लीतून काही बैल येतात, ते बैल केंद्रातले फिरत असतात आणि मग आमच्या महाराष्ट्रामध्ये जी एक परंपरा होती विद्वत्तेची, चिंतनाची, राज्यकर्त्यांचा, त्यांच्या त्यांनी बैल बाजार केलेला आहे. त्याच्यामुळं राष्ट्रमाता, राज्यमाता, अमुक तमुक, अहो गायीची पूजा आम्ही करतो ना सगळे, त्यासाठी हे शासकीय आदेश काढण्याची गरज नाही.